नमस्कार मी धनंजय ग्रोवन शो शोमध्ये तुमचं स्वागत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज म्हणजेच सव्वीस सप्टेंबर रोजी दिल्लीला गेले तिथं त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली एक तास चर्चा केली त्यासोबतच राज्यातील शेतकऱ्यांचा जो काही प्रश्न आहे सध्याचा अतिवृष्टीनं शेतकऱ्यांवरती जी काही वेळ ओढावली आहे त्याबद्दलची माहितीसुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांनी सांगितली आणि या पद्धतीची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना काय सांगितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरीव अशी मदत देण्याचं आश्वासन दिल्याचंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले पण नेमकी त्या दोघांमध्ये नेमकी चर्चा काय झाली याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या द्या ग्रोव्हन शोमध्ये करणार आहोत त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तर राज्याचे मुख्यमंत्री आज दिल्लीला गेलेले आहेत आणि तिथे त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली विविध विषयांवरती त्यांच्यात चर्चा झाली आणि याबद्दलची माहितीसुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली आता आपला मूळ मुद्दा आहे की राज्यामध्ये जे काही अतिवृष्टी झालेली आहे त्या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकार एन डी आर एफच्या निकषानुसार जी काही मदत असते ती भरीव मदत राज्यातल्या शेतकऱ्यांना करणार का असा मूळ प्रश्न होता या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांशी चर्चा केली आणि पंतप्रधानांनी जास्तीत जास्त मदत ही राज्यातील अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना देण्यासाठी किंवा ज्यांचं नुकसान झाले त्यांना देण्यासाठीचं एक आश्वासन दिल्याचं सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले ते नेमकं काय म्हणाले ते सुरुवातीला माननीय प्रधानमंत्री महोदयांना एक निवेदन मी दिलं आहे माझ्या वतीनं आणि त्यांच्या सहीने हे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि त्यांना एकूण महाराष्ट्रातल्या पूर परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात सांगितलं आणि त्यांनाही विनंती केली की आम्हाला एन डी आर एफच्या माध्यमातून भरीव मदत करा आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण करावी त्यांनी देखील त्याला सकारात्मकता दाखवलेली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर तुमचा प्रस्ताव येऊ द्या तो प्रस्ताव आला की आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती मदत करण्याचं आश्वासन देखील माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे तर या नुकसानीची पाहणी करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार का असा प्रश्न एक पत्रकारांनी उपस्थित केलेला होता कारण की पंजाब त्यासोबतच हिमाचल प्रदेश या भागामध्ये ज्यावेळेस मागच्या काही काळात अतिवृष्टी झालेली होती पूरपरिस्थिती निर्माण झालेली होती त्यावेळेस त्या भागामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भेट दिलेली होती आणि त्या भागांसाठी विशेष अशा पॅकेजची तरतूद सुद्धा केलेली होती त्यामुळं राज्यात येऊन पंतप्रधानांनी पाहणी करावी आणि जे काही नुकसान झालंय त्याच्यासाठी केंद्र सरकारनं तातडीनं एनडीआरएफच्या निकाषामध्ये भरीव अशी तरतूद करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांची आणि याच पार्श्वभूमीवरती हा प्रश्न विचारण्यात आलेला होता प्रधानमंत्री महोदय पुढच्या महिन्याच्या आठ आणि नऊ तारखेला महाराष्ट्रामध्ये येणार आहेत पूर परिस्थितीच्या संदर्भात आता तरी अशा प्रकारचा दौरा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा दौरा नुकसानीच्या पार्श्वभूमीवरती नसणार आहे तो वेगळ्या कारणासाठी असणार आहे त्याच्याबद्दलचं स्पष्टीकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं होतं आता दुसरा एक मुद्दा होता की राज्य सरकारला नेमकी केंद्राकडनं किती मदतीची अपेक्षा आहे तर यावरती एक पद्धतीनं सावध अशी भूमिका घेत आत्ता याच्याबद्दलचं स्टेटमेंट करणं योग्य नाही या पद्धतीचा एक आकडा आत्ता सांगणं योग्य नाही अशा पद्धतीची भूमिका राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत घेतली आणि त्यामुळं राज्य सरकार नेमकं किती आकडा हा केंद्राकडून घेणार आहे म्हणजे किती निधी राज्य सरकारला अपेक्षित आहे जेणेकरून राज्यातील शेतकऱ्यांना भरीव अशी ठोस अशी मदत ही देता येईल तर याबद्दल मात्र देवेंद्र फडणवीस यांनी सावध भूमिका घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालं नुकसानीचा पूर्ण आढावा आपण घेतो आहोत त्यामुळे या संदर्भात प्री मॅच्युअर बोललं योग्य होणार नाही ते फायद्याचं देखील नाही पूर्ण नुकसानीचा आढावा झाल्यानंतरच त्याचं स्टेटमेंट आपण केंद्र सरकारला पाठवू कारण हे काही स्टेटमेंट वारंवार बदलता येत नाही ते एकदाच पाठवता येतं त्याच्यामुळे त्याचा पूर्ण अंदाज आला आणि स्टेटमेंट पाठवलं की ते तुम्हाला रिलीज केलं जाईल राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा त्यासोबतच शेतकऱ्यांची तातडीनं कर्जमाफी करावी अशी एक मागणी केली जाते कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच आपल्या भाषणामध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती घोषणापत्रामध्ये सुद्धा अशी एक जाहीर आश्वासन दिलेलं होतं वचन दिलेलं होतं शेतकऱ्यांना की संपूर्ण सात शेतकऱ्यांचा कोरा करू तर यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं आता की राज्यामध्ये जी काही एक कर्जमाफी करायची आहे शेतकऱ्यांची ती एक वेळेसच होणार आहे आणि त्यासाठी अभ्यास समिती ही नेमलेली आहे अभ्यास समिती अभ्यास करते आणि अभ्यास केल्यानंतर त्यांच्या अहवालानुसार पुढील काळात कर्जमाफीचा निर्णय घेण्यात येईल अशा प्रकारचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे यापूर्वीच आम्ही सांगितलेलं आहे की कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही आमच्या जे आमचं घोषणापत्र आहे त्या घोषणापत्रामध्ये हे आश्वासन दिलेलं आहे त्यामुळे त्या आश्वासनाची पूर्तता आम्ही निश्चितपणे करणार आहोत ती आता कधी करायची कशी करायची या संदर्भातली आमची एक समिती तयार झालेली आहे ती समिती तसा अभ्यास करते कारण कर्जमाफी काही वारंवार करता येत नाही त्यामुळे ती करत असताना ती अधिक इफेक्टिव्ह कशी होईल हा आपला प्रयत्न आहे आता खरीपा करता घेतलेलं कर्ज फेडण्याची वेळ पुढच्या वर्षी येणार आहे आता शेतकऱ्यांना महत्वाचं काय तर तातडीची त्यांच्या खात्यातली मदत ही अधिक महत्वाची आहे त्यामुळे ती खात्यातली मदत पहिले करणं ही आमची प्रायोरिटी खरं तर राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमध्ये जे काही नुकसान झालंय त्यामध्ये मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आर्थिक आणि एकूणच शेतकऱ्यांचं अर्थकारण हे बिघडलेलं आहे आता तातडीनं मदत करायची असं मुख्यमंत्री खरं म्हणतायत पण तातडीनं मदत म्हणजे नेमकं काय का तेही सांगायला तयार नाहीत कारण की अतिवृष्टीचा जो काही निधी राज्य सरकारनं मंजूर केला आहे तो जर का आपण बघितला तर तो एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी रुपये इतका आहे आणि तो अर्थातच तुटपुंज आहे आणि तोही जे जिल्हे आधीच नुकसानग्रस्त आहेत त्या भागातला आहे आत्ता सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या भागात नुकसान झालेलं आहे त्या भागासाठी अजून राज्य सरकारनं कुठलाही शासन निर्णय प्रसिद्ध केलेला नाही त्यासाठी निधीची तरतूद ही केलेली नाही आहे आता यावरती राज्य सरकारचं किंवा मुख्यमंत्र्यांचं म्हणणं असं आहे की अजून आढावाच आम्ही घेतोय तर नुकसानीचा आणि आढावा नुकसानीचा घेतल्यानंतर त्याबद्दलचा जो काही एक आकडा असेल किंवा जो काही निधी असेल तो आम्ही जाहीर करू त्या पद्धतीचा निर्णय घेऊ आणि त्या पद्धतीनंच केंद्र सरकारलासुद्धा प्रस्ताव पाठवू खरं तर राज्य सरकारनं यासंदर्भात तातडीनं निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा देणं अपेक्षित होतं परंतु तशा पद्धतीचं काही घडलेलं नाही आहे आता राज्य सरकार केंद्र सरकारच्या एक प्रकारे दारात गेले आणि केंद्र सरकारला आमच्या गा राज्यातील जे काही नुकसान झाले त्याच्याबद्दलची मदत करा अशा पद्धतीचं एक साकडं घातलं अर्थात डबल इंजन ट्रिपल इंजन सरकार या ज्या काही टर्म आहेत त्यामध्ये केंद्रात आणि राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे त्यामुळं राज्याला मोठ्या प्रमाणात निधी मिळावा आणि शेतकऱ्यांना त्याचा लाभ व्हावा अशा प्रकारची मागणीसुद्धा शेतकऱ्यांची आहे कारण की शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे राज्य सरकार काय निर्णय घेत आहे केंद्र सरकार किती मदत करत आहे आणि राज्य सरकार कर्जमाफीवरती फक्त गोल गोल भूमिकाच घेत राहतंय का हे सगळं आपल्याला पाहायचं आहे तर आजच्या द ॲग्रोवन शोमध्ये तूर्तसं एवढंच मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या युट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुम्हाला याबद्दल काय वाटतंय तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आपण पुन्हा भेटू तर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या